नमस्कार मंडळी, काय म्हणतास, कसे असास? मजेत ना? मजेतच राहा. <clears throat> तर आज ना आज चाललंय मी माणगावाक, शूट असा, फोटोशूट म्हणजे लग्न आणि माणगावात ऑर्डर असा. तर गाडी लोड करून झाली आणि आता मी निघतलं. माझ्यासोबत एक नकाशे म्हणून हा, आणि आमच्या इकडची जी का आजी हा ती माणगावात राहता, म्हणजे तिची तिचा चेडू तिकडे दिलेला, तर ती माणगावात राहता. तर ती बोलली की तू जाता तर मग माका पण घेऊन जा, ती तिकडे येता. तर मग तिका पण घेतलं आहे आणि आम्ही आता निघतलो. कुठं एक छोटासा काम हा, मित्राचो मित्रान मोबाईल घेतले ना, पण तेका माझ्याकडनं म्हणजे मी अनबॉक्सिंग करून हा. तर त्यासाठी आम्ही आधी पहिले तिकडे जातलं आहे. मी पाच दहा मिनटासाठी मी तिकडे थांबतलं आहे कुडाळात, खंय आता माहिती नाही हा. तर बघू, तुमका पण दाखवतलं. चला तर आता भेटूया कुडाळात. मंडळींनो मंडळींनो आम्ही कुडाळात पोचलो आणि हे बघा ह्या भावाशी मोबाईल घ्यायचो हा.
अरे माझं मनान सांगू नको, माझं मनान सांगू नको.
हा काय नाही, व्हिडिओ बघतीत तेव्हा समजात तेव्हा समजात. तू घेतलं मग माझ्याकडे पार्टी मागित राहतीत. <laughs> काय नवीन दुकान हा, विजयलक्ष्मी.
हो, या मात्र खरं.
ओके. अरे ये तरी.
मी नको मी नको, तू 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 मी टकलू केलंय.
अरे माझ्याकडे माका माझ्याकडे पार्टी मागतील दुसरे सगळे.
ह्या कटर देता ना
कटर
पडल्यान त्यांना कटर फेकावर
कटर काय. तर ह्यो मी अनबॉक्सिंग करतोय फक्त, त्याका भीती वाटता म्हणून
भीती नाही रे,
पार्टीची. आम्ही पार्टी मागाव ना म्हणून.
नाही नाही
पैसो तो दाख बघ दाखवा आधी. हे अशी लाईट पेटता. ह्याचे भरपूर मी काय काय बघितलं याचे व्हिडिओ, पण म्हटलं आता माका ह्यो माझ्याकडे असा, म्हटलं जाऊन दे असो. ठीक आहे,
किती
बघा सुखरूप तुमच्याकडे दिलेलो हा. <laughs> मी नाही घेऊ काय अजून सांगतोय. आणि ऑफर बिफर काय तुमच्याकडे?
ऑफर आहे, ऑफर आहे.
एक वर एक मोबाईल, एक वर एक मोबाईल.
एक
कवर, चार्जर आणि केबल. हेडफोन नाही, ते तर बंदच झाले. ओके, स्मार्ट वॉच दिलेली आहे, स्मार्ट वॉच. ते ह्या ह्याच्यावर मी म्हटलं का काटे. Okay, thank you. तर सगळा त्यांना मना बरोबर तुम्ही म्हणतो. आणि तुमचं अभिनंदन शॉपसाठी पण. तो बोललो मागा नवीनच शॉप होता. एकदा कुडाळा दिला तर खायचा मॉल येऊ विजयलक्ष्मी विजयलक्ष्मी मॉलमध्ये येऊन नवीन दुकान मोबाईलचं झालेला, तर नक्की एकदा भेट द्यावा.
विजयलक्ष्मी आर्या.
चांगली सर्व्हिस देतात ते आणि ऑफर पण चांगली देतात.
ऑफर
हे बघा, आमका वॉच दिलेली आहे. ह्याचा अनबॉक्सिंग असा त्या नंतर केला जाईल.
तर करतस तर तो थंडा काय घेता तू?
हां, तुमचं काय देतो टाटा देतो मोबाईल. हा, आता माझ्याकडे पार्टी मागित राहू शकत.
हे जरा मित्रा हे घे.
ते थंडा घे, थंड घे. तर मंडळीनं हे बघा, ह्यो नकाशे, मोठा नकाशे आहे का तुम्ही व्हिडिओत कमी बघितला असतालाच, कारण छोटा नकाशा आहे. तो भाव माझ्याबरोबर असता जास्त, ह्यो जास्त हे का असता मुंबई गोवा आंब्याच्या गाडीवरती असता. तर मुंबईवरनं काय सामान बिमान आणूच असतात ना, तर ह्याच्याशी कॉन्टॅक्ट करा. ह्याचा नंबर मी खालती मेन्शन करतोय. हे झाले सगळे धंद्याच्या गोष्टी. आता आम्ही जातो आमच्या पोटा पाण्याच्या एका कामात, बरोबर. तर आता व्हिडिओ डायरेक्ट मानगावात. गा बाहेर ऊन भरपूर हा. ते आजी इली त्या आतमध्ये गाडीत बिचारी उन्हात तापली असतली. चल येऊ. चल तर आता आम्ही निघालो मानगाव. मानगावात भेटूया. चला चला, हिमार लागता. मंडळीनं आम्ही ना मानगावात पोचलो आणि म्हटलं आता थोडं आराम करूया. तर आराम करूसाठी आमका ना आराम करूकच देणार नाही, अजिबात नाही आराम करूक देणार. गेम कसले कसले आणले ना ते शिकवता आमका.
तू चांगले शिकव गेम.
काय मी चांगलं शिकव म्हणून मगाशी सांगलेलं.
हो, मला शिकवून सांगितलेलं तर मग आता एकदा सांगतोय मग गेम शिकव.
चला वाईज आराम करत आहे. ह्यो काय ह्यो आराम करूक देऊचो नाही, पण शाळेत पाठव गो रात्री सो.
रात्री आमची शाळेत नसते.
वा
दररोज असतात शुक्रवारपर्यंत साडे दहा ते साडेचार आणि शनिवारी असतात साडेसात ते साडे अकरा.
ओके. चला झोपा, मी झोपा झोपा.
हो.
इकडे हळद हा आणि होणावरो काय कशा? हा हा माझा या बदल झाले परत. जर मंडळींनो आता पुण्यवचन चालू झाला आणि नवरो वरती या. सगळ्याचे सगळ्याचे एल सगळ्याचे एल मेकअप करता मेकअप गाडी येत. तर मंडळींनो काय झालं माहिती आहे, काल एवढे हैराण झालो ना, हळद होती आणि व्हिडिओ काय करूक भेटलो नाही आणि एवढे हैराण झालो की जाऊन झोपलो ताट. सकाळी उठलो, सकाळी नऊ वाजता पोचायचा होता, अजून नऊ ना वाजत, नऊ वाजता पोचायचा होता. आणि आता आम्ही चाललो कुडाळात लग्न असा. सकाळी पण माका व्हिडिओ करूक भेटले नाही, खयच्या धुंदरीत असतंय माका समजत नाही. आता खंय जावचा या?
सरळ सरळ.
हा तर आता आम्ही निघालो कुडाळाक जाव. सकाळी मस्त नाश्ता दिलाय ताईन, थंय काय शूटच घेऊक भेटला नाही, काय बोलणार आता सांगा. थंय जराशे फॅन पण इलेले माझे, तर तिकडे ते फोटो काढत राहिलो आणि म्हटलं निघाच्या गडबडीत जरासं ना गिअरचो काहीतरी प्रॉब्लेम झालो होता, तर त्या ह्याच्यात आम्ही टेन्शनात आमका काय सुचना आणि अचानक तो स्मॉल झालो स्मॉल. मग आम्ही थोडे खुश झालो आणि आता मी व्हिडिओ करूक सुरुवात केलंय, असं विषय आहे माझा. कारण इकडे माणगावात कसा हा आमका गॅरेज सुद्धा माहिती नाही खया, आणि नऊ वाजता पोचायचा ऑर्डरी. आता म्हटलं काय करायचा, तर मग घेतलंय देवाचं नाव, झाली चालू.
इझी आहे सगळा, या गोष्टी इझी असत. हा
नऊ वाजले आहे.
नऊ वाजले आता आमका हयच, तरी अजून नवरो निघाक नाही हा, त्यामुळे नो टेन्शन. आज मुन्ना येतलो हा. दोघे जण व्हिडिओग्राफर होते ते कणकवलेक गेले, कारण त्यांका सांगितलेलं आहे की आमच्याबरोबर राहावा म्हणून. पण काय झालं माहिती आहे, हळद लावल्याने ना तर आमच्यावर उडवल्याने सगळ्यांवरच उडवलं उडवल्याने तर ते त्यांचा काय विषय होतो की जर रवलो तर मग हेच कपडे घालून आम्ही लग्नात घेतलो म्हणजे आज. तर म्हटलं ठीक आहे तसेच चला, काय बघ प्रॉब्लेम आहे, आम्ही फोटोग्राफर व्हिडिओग्राफर, त्याच्यामुळे आमचा काय लगीन नाही आणि फगीन नाही, त्याच्यामुळे आपण कशावर गेलो तरी काय प्रॉब्लेम नाही. कशावर म्हणजे तसे टिपटापच असतात, पण हळद लागल्यामुळे हळदीचा हळदीचे कपडे घालून तिकडे कसा येणार लग्नाक, म्हणून मग ते रात्री बारा एक वाजता घरात गेले आणि आम्ही हयच थांबलो. आम्ही सकाळी आंघोळ विंघोळ करून मस्त आता निघालो. ते हॉलवरती येतले आणि मुन्ना पण हॉलवरती येतला. तर आज मोठी टीम असा आमची, आणि एक आमचो पार्टनर येवचो होतो, तो झोपलो असतो होय ना.
हो, त्याका फोन करू काय?
चला तर आता डायरेक्ट हॉलवरती भेटूया, कारण हॉल खयचो तो माहिती नाही, आता थंय जाऊन फोन करतले. जेसीबी आता चला ठेवा ठेवा पटकन. पहिलाच पोचल्या पोचल्या गणपती बाप्पाचं दर्शन आणि हे हॉल. खंयच माझी माणसं खंयच नाश्ता करूक गेले की का? वा इला इला हे सर नमस्कार. कांदा आणि पोहे, आम्ही मला मस्त नाश्ता केला.
मागे
हे बघ, हा अंतरपाट धरू गेलो का माझ्याबरोबर इलो? ए तू माझ्याबरोबर इला का भटजीं बरोबर इलो? मंडळींनो आम्ही जेवण आता ना इकडे नवरा नवरीची वाट बघतो, तर तोपर्यंत गाणी पण ऐकान घ्या तुम्ही. अरे बाजूक राव, पप्पांका दाखव, पप्पांका दाखव, असं बसान दाखव.
हो, आणि एकदा आणि एकदा एकदा माका ऐकाक बरं वाटता. <laughs> एकदा एकदा. हो, काय म्हणतात ताच समजत नाही. काय म्हणतात? होय महाराजा, ओके.
माझी भारी आहे.
तर मंडळींनो, आम्ही आता कुडाळातना निघालो, म्हणजे हॉलवरनं निघालो. खूप लवकर सगळं आटापला आणि आम्ही आता घरात जाऊन निघालो. बरा झाला, अं, लवकर झाला. आता अकराचा लग्न होता, त्याच्यामुळे अं, लवकर लवकर सगळा झाला. आणि आता चहाची तलब लागलेली आहे, तर कधी घरात जातो आणि कधी चहा पितो असं झालेला. तर घराकडे गेल्याच्या नंतर आता आपण बोलूया, कारण अं, घराकडे आपलो कुत्रो भेटा घेतलो. कालपासून नव्हते ना घरात, तर आव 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 करीत राहतलो. नकाशे एक सोडतले आता. नकाशे उद्या चाललो मुंबईक. तुमका जर काय असात मुंबईवरनं आणूचा असात किंवा नेवचा असात तर याचो नंबर मी मेन्शन केलाय बघा खालती बघा, त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. भेटूया आता घराकडे. मंडळीनो, घरात पोचलंय आता. टायसू बघा स्वागतासाठी कसं धावता तो. हे बघा, याच्यातलं ना रुकवादातलं याच्यातली चॉकलेट होती ती सगळी खालो, घेऊन इले. टाय सुड्या, ए बाबू, टाय सुड्या, टाय सुड्या, अरे टाय सुड्या, काय गेलं खाऊ गेलं तू? काय नाही त्याच्यात. चल चल चल, खय लोळ लोळलं काय, लोळलं काय? चल चल घरात चल, घरात चल, ये चल घरात चल, आधी घरात चल, ये घरात ये, चल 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 चल, ये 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 डायसू ये, चल घरात चल, घरात जाऊन काय तर सांग, चल. होय माहिती आहे, चल चल, काय नाही. बघलाच मंडळीनो, घरात पोचलो आता. पोचलो म्हणजे पोचलोय मी. हाय टायसू, ए टायसू, टायसू बघतो, टायसू टाटा, चल मी जाऊ परत. टायसू ए ए चल फाटा. तर मंडळींनो घरात पोचलो. ह्याच्यात ना ना चॉकलेट होती, चॉकलेट सगळी खाल्लं फोडून, खाल्लं म्हणजे फोडल्याच्या नंतर ते राहूनच नाहीत.
आता मस्त ना आंघोळ करतलोय आणि थोडा आराम. सर्दी झाली हा, जरा आराम करू नाहीतर मान टाकूची लागत परत. चला तर भेटूया आता पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत टाटा. या व्हिडिओत तुमका मजा नाही इली असती माहिती आहे, पण काय करतलं, एखादा व्हिडिओ अशी होता. धन्यवाद.